आणि मालेवाडी या रोडवर आपण आलेलो आहे. कांसा नदी बाजूलाच आहे आपल्या. कांसा नदी पात्रातलं पाणी जे आहे, पुराचं पाणी ते पूर्णपणे या रोडवर आलेलं आहे, आपण बघू शकता. आणि आज याच पुराचं जी परिस्थिती आहे ती आपण जाणून घेणार आहे. विरळेगावचे सरपंच आहेत आपल्या समेत अं, कृष्णात पाटील. अं, सरपंच साहेब, मला एक सांगा, कालपासून ही पूर सदृश जी परिस्थिती निर्माण झाली, कसं बघता याच्याकडे?
काल मंगळवारपासून आज या ठिकाणी पाणी आलेलं आहे आणि हे रस्त्यावर पाणी आल्यामुळं पूर्ण कांसा खोऱ्याचा त्या ठिकाणी संबंध तुटलेला आहे. म्हणजे आज जर बघितलं तर सात ते आठ गावं आज वरती आहेत. तर कोणत्याही प्रवाशाला आज इकडे खाली यायला, प्रवास करायला या ठिकाणी रस्त्यावरती पाणी असल्यामुळे अडचण येत आहे. आणि नक्कीच प्रशासन सुद्धा या ठिकाणी मदत करत आहे, पण नक्कीच त्या पद्धतीने जी मदत पाहिजे ती अजून इथं या ठिकाणी मिळालेली नाही आम्हाला.
निश्चितच आहे, पण कालपासून जी पूर सदृश्य परिस्थिती जी निर्माण झाली याच्याकडून काही जिल्हा प्रशासनाकडून आपल्याला काही सूचना आल्यात का, अधिसूचना?
हा, नक्कीच अ, तहसीलदार ऑफिस, कलेक्टर ऑफिस मधून त्या ठिकाणी सूचना आलीत की जे अडचणीत कुटुंब आहेत, जे नदीकाठला जे कुटुंब आहेत, त्यांनी अ, सुरक्षित ठिकाणी त्या ठिकाणी स्थलांतर करणे फार गरजेचं आहे आणि ते त्या ठिकाणी स्थलांतर झाले. परंतु मुख्य या ठिकाणी आज बाब सांगायची म्हटलं तर जे हे पाणी आहे हे कायमस्वरूपी याचा कसा मार्ग निघेल यावर या ठिकाणी आज विचार होणं फार गरजेचं आहे.
निश्चितच आहे. आज सित्तूर पासून इकडे आपल्याला मलकापूर शाहूवाडीला जाण्यासाठी हा एकमेव मार्ग होता. अ, विरळे मालेवाडी करून आपण तुर्कवाडी मार्गे जात होतो, परंतु हाच रोड इथं अ, क- एकदम कमी उंचीचा आहे. आता ब- ब- बघायला गेलं तर दहा फूट पाणी भरलेलं आहे. कसं या रोडचं नियंत्रण करणार आहे तुम्ही?
नक्कीच अ, शाहूवाडी पन्हाळा तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार साहेब यांनी यांच्या प्रयत्नातून आणि सर्जेराव पाटील दादा सभापती यांच्या प्रयत्नातून आज जर बघितलं तर या रोडचं नियोजन आज या पुराच्या माध्यमातून हजारो एकर जमीन आज पाण्याखाली गेली आहे.
जमीन पाण्याखाली गेली आहे.
प्रशासनाने त्याचे पंचनामे करून योग्य ती मदत आज शेतकऱ्याला मिळणं फार गरजेचं आहे. आणि ही जे आज पिकाचे नुकसान झाले, मग त्यामध्ये ऊस पीक असेल, भात पीक असेल, असे प्रचंड प्रमाणात आज शेतकरी त्या ठिकाणी नुकसान झाले आणि शेतीचे पंचनामे त्या संबंधित खात्याने त्या ठिकाणी पण आरोग्याच्या माध्यमातून जर बघितलं तर डॉक्टरची सुविधा या ठिकाणी येणं फार गरजेचं आहे. कारण लहान मुलं आज अ, अगदी आज आजारी आहेत, वृद्ध माणसं त्या ठिकाणी आजारी आहेत, अशा लोकांना डॉक्टरची सुविधा मिळणं फार गरजेचं आहे. पण माझा तो मुद्दा पत्रकार साहेब सांगायचा म्हणजे
वरती पाणी आहे. हा मा- विरळे मालेवाडी रोड आहे, कांदवण पर्यंत जाणार हा अ, कमीत कमी दहा किलोमीटरचा हा रस्ता आहे. परंतु या ठिकाणी इतकं पाणी भरलंय की पाणी अ, मा- माणूस सुद्धा याच्यामधून चालून जा चालत जाऊ शकत नाही, गाडी जाऊ शकत नाही. कोणत्याही अं, कोणताही वृद्ध माणूस असेल, अं, कोणी आजारी पडले असेल तरी कोणतीही सुविधा या ठिका- ठिकाणी उपलब्ध नाही. Warana Express News साठी मी अशोक सावंत, मालेवाडी, शाहुवाडी.